नमस्कार, loksandesh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी अक्रम शेख. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अरे
ए, फेंक के दिखाना। बस।
घर से निकलो खेलो खेलो यारा रंग, इंद्रधनुष के जैसे रह लो सारे संग.
अरे फेंको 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 ना। अब तो मार लो ना. सब खत्म. बाहर आजा, सब खत्म हो गया.
मैं तुझ में तू मुझ में, अपनी दोनों की है एक ही दास्तां. अपनों के संग रंग लाए संग.
नमाज पढ़कर आता हूँ, बाद में रंग पड़ेगा.
रंग लाए.
अपनेपन के रंग से औरों को रंगने में दाग लग जाए तो दाग अच्छे हैं। Surf Excel.
जत विधानसभा मतदार संघातून भारतीय जनता पार्टीचे महत्त्वाचे अभियान असलेले विजय संकल्प बाईक रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जत शहरातून निघालेल्या रॅलीत सुमारे पाचशे दुचाकीस्वारांनी सहभाग घेतला. यात भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह प्रमुख नेते सहभागी झाले होते. शहरातील शिवाजी पुतळा येथून निघालेली रॅली शिवाजी चौकापासून संभाजी चौक, सोनलकर चौक, निगडी कॉर्नर, विठ्ठल नगर, आरळी कॉर्नर, महाराणा प्रताप चौक, bus stand, market yard, Basaveshwar चौक, समता चौक, बनाळी चौक, जत वाचनालय, छत्रीबाग रोड, जुना राजवाडा चौक, बाजारपेठ रोड, बिळूर रोड या मार्गावरून निघाली. भाजप अंतर्गत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी विधानसभा निहाय या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजप सरकारचा संदेश जनतेपर्यंत पोचावा यासाठी अशा पद्धतीचे वेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. शहरात झालेल्या या रॅलीमध्ये उमदी, संख, दरीबडची, मुचंडी, बनाळी, शेगाव यासह डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील पदाधिकारी सामील झाले होते. मात्र या रॅलीत विद्यमान आमदार जगताप गट तटस्थ राहिला. जत शहरात निघालेल्या रॅलीमध्ये आमदार विलासराव जगताप आणि त्यांच्या गटाचे तालुका आणि शहरातील पदाधिकारी सामील झाले नाहीत, त्यामुळे वेगवेगळे तर्क लावण्यात येत होते. भाजपकडून पुढील आमदारकीसाठी उमेदवार म्हणून डॉक्टर रवींद्र आरळी यांनी आमदार गटाशिवाय काढलेल्या रॅलीला मिळालेला प्रतिसाद भविष्यात अनेक गणिते अधोरेखित करणारा ठरला.